ज्ञानोबा आणि तुकोबांच्या पालख्यांचं पुण्यामध्ये आगमन झालेलं आहे. भक्तिरसामध्ये रमलेल्या या पालखी सोहळ्यामध्ये एक 86 वर्षीय आजी आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरल्या. त्यांचा उत्साह अचंबित करणारा होता. वारी दरम्यान त्यांना आलेले अनुभव सांगताना पांडुरंगाला पाहण्याची दृष्टी आजी देऊन जात आहे. त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी, पाहूया.
माझी वडिलाची 4 पिढ्याची वारी आहे, त्यामुळं मला छंद लहानपणीपासून लागलेला होता. मी माझ्या भावाच्या आणि चुलत्याच्या आज्ञेनुसार मी वारीला लागले. वारी करीत असताना एक वेळेस पडले, हाताचं हाडूक निघलं, परंतु डॉक्टरनी मला तपासलं की हाड दुसरं बसवायचं, पण मी परंतु बसविलं नाही. पांडुरंगावर विश्वास दिला, माझा हात जसा मी तसा झाला. अहो कसल्याच प्रकारचा मला सारा आनंदमय आनंद वाटतो. दिसल ती भगवंत दिसतो चराचरामध्ये, असल ती आनंदच वाटतो मला.